चोखोबा, चोखोबा,
कोण कोण आहे? देवा, ते देवा पांडुरंगा, तुम्ही आहे तर गरीबाच्या झोपडीत,
भक्ताची झोपडी मला कुबेराच्या महालाहून श्रेष्ठ वाटते.
पण गरीबाच्या घरी कसं येणं केलं म्हणा?
चोखोबा, तुझ्यासारखा भक्त ब्राह्मणाने तुला मंदिरात येण्यापासून रोखलं. माझ्या मनाला अनंत यातना झाल्या. मी पंढरपुराहून तुला भेटण्यासाठी इथं आलो आहे.
आपण देवा, मी कसं?
चोखोबा, चलावा आता.
देवा, काय तुझं हे मंदिर! धन्य झालो देवा, धन्य झालो.
आता राग गेला ना पळून?
गे गेला देवा, गेला.
हा रत्नहार तुझ्यासाठी
मला ह्यो रत्नहार नको. अहो तुम्ही भेटला सा, जन्माचं सार्थक झालं माझ्या.
घे चोखोबा. हा जर रत्नहार तू घेतला नाहीस तर मला दुःख होईल.
देवा.
घे.
सोयरा, सोयरा, अगं उठ.
कारभारी, कारभारी केवढा घाम फुटलाय.
अगं अगं रत्नहार,
रत्नहार कुठून आला? कोणी दिला?
अगं विठोबानं दिला. अगं तुझी शपथ सांगतो, देव मला घेऊन पंढरपूरला गेला. हा थेट मंदिरात. अगं ह्यो रत्नहार देवानं दिलाय.
आपल्याला देव भेटला यातच खरं समाधान. पर पर यो हार आपल्याला काय करायचंय? पुन्हा पुन्हा जर देव भेटला ना तर यो हार परत करा. उगाच उगाच उद्या लोक बोलाल ना ग तुम्ही चोरी केली म्हणून. हा?
खरं खरं आहे तुझं. देव भेटला की त्याचा हार परतच करून टाकतो. हा
पांडुरंग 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 विठ्ठला पंढरी. अहो गुरुजी, जरा इकडे या हो.
काय झाले हो?
अहो नवलच झाले.
कसले नवल?
पांडुरंगाच्या गळ्यातील रत्नहार गायब आहे.
खरेच की?
पांडुरंगा, विठ्ठला, अरे असे कसे रे विपरीत? हा, मला मला त्या चोख्याचा संशय येतोय. अहो, वारंवार वारंवार तो या मंदिरात यायचा प्रयत्न करीत असतो. हो,
गुरुजी, यावर काहीतरी चांगली उपाययोजना केली पाहिजे. हो,
केलीच पाहिजे. आधी त्याला शोधून काढला पाहिजे. चला
चला गुरुजी, चला.
चला चला चला, मी सांगतो तुम्हाला, हार ह्यानंच चोरला असणार.
चला. अहो चोरला म्हणजे काय, चोर असतो, जातीवरच जाणार.
चला, असं करा, तुम्ही इथंच थांबा, आम्ही आतमध्ये जाऊन बघून येतो.
हा हा चला.
ए चोख्या, चोख्या, ए ए चोख्या,
ए चोख्या चले. हा बघ इथे.
अहो काय झालं काय?
काय झालं? काय काय देवाचा हार चोरीला गेलाय.
हा
कसं कसा चोरीला गेला?
कसा म्हणजे काय, ह्या या चोख्यानंच चोरलाय.
अहो देवा शपथ सांगतो, खरंच मी हार चोरलेला नाही.
विश्वास ठेवा माझ्यावर, हे असं काय बी करणार नाहीत.
हा, अहो खरंच,
बघा हात चालत इथं आला होय.
हा हा, चला चला, शोधून काढा.
अहो अहो पण अहो खरंच मी चोरलेला नाही.
बघा बघा, अरे काय चोरला नाही तू? हा, काय चोरलं?
हे काही म्हणायचं?
देवाचा हार.
अहो पाया पडतो तुमच्या. अहो कसा आला इथं हार माहित नाही. मी देवा शपथ सांगतो, मी नाही चोरलेला हार.
चाल चाल पाटलाकडे चाल.
अहो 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 माझा अहो माझा ऐकलेलं नाही, मी घेतलेला नाही.
चल पाटलाकडे. अरे हा हार कुठं मिळाला?
अहो मी खरंच नाही घेतला.
आला का तुझ्याकडे? अरे चल,
अहो थांबा थांबा, त्याला नका घेऊन जाऊ, त्याने काय बी केलं नाही. अहो ऐकून तर घ्या माझं.
vitthal vitthal vitthal.
चोख्या, तू हार चोरलास हे कबूल आहे की नाही?
पांडुरंगाची आण घेऊन सांगतो, तो रत्नहार मी खरंच चोरलेला नाही हो.
अरे मग तुझ्या घरात कसा आला?
अहो पांडुरंगानं मी नको नको म्हणत असताना तो दिलाय मला. अहो खरंच सांगतो.
अरे हा असा ऐकायचा नाही, याला झोडूनच काढायला पाहिजे.
अहो मारू मारू, अहो ऐका, I I
देवाचा हार चोर.
अहो मारू नका मला, मी खरंच रत्नहार चोरलेला.
नका मारू.
अहो मला मारू नका, ऐका माझं.
हा तसा वठणीवर येणार नाही. मारा त्याला, मारा त्याला.
अहो ऐका माझं, मला मारू नका, मी हार चोरलेला नाही. I I I मेलो मेलो मेलो, आई ग आई. अहो मारू नका मला, ऐका माझं, पाया पडतो तुमच्या पाटील.
बैलाला जुंपून याला फरफडत ओढत न्या पूर्ण गावभर.
खरंच मी खरंच चोरलेला नाही, अहो खरंच चोर.
धाव घाली विठो ओ.
धाव घाली विठो चालू नको मंद, धाव घाली विठो चालू नको मंद. बडवे मज मारिती ऐसा तरी काय अपराध, बडवे मज मारिती ऐसा तरी काय अपराध. धाव घाली विठो चालू नको मंद, धाव घाली विठो चालू नको मंद. धाव घाली विठो चालू नको मंद, धाव घाली विठो चालू नको मंद. बडवे मज मारिती ऐसा तरी काय अपराध, बडवे मज मारिती ऐसा तरी काय अपराध. धाव घाली विठो चालू नको मंद, धाव घाली विठो चालू नको मंद. धाव घाली विठो. ओ.
vitthal,
अरे तू किती vitthal ला हाक मारलीस, तुझा vitthal काय यायचा नाही.
थांबा थांबा थांबा. अरे काय करताय तुम्ही? काय करताय? काय ह्या निरपराध माणसाचा तुम्ही छळ मांडलाय? अरे प्रत्यक्ष पांडुरंग ज्याच्या भक्तिभावाचा भुकेला त्याच्या या भक्ताला तुम्ही मारलात. अरे पांडुरंगाची इच्छा म्हणून हे बैल जागेवरून आले नाही. अरे तुम्ही ह्याला सुळावर द्या, कडेलोट करा, नाही तर तापलेल्या तेलाच्या कढईत टाका, पण याला काहीही वेदना होणार नाही. याला वेदना म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंगाला वेदना. सोडा सोडा त्याला. तसं कशाला, मीच सोडतो.
पांडुरंगा, vitthal, खरंच तू भक्ताचा पाठीराखा आहेस रे.